आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात आपल्या भाजपातर्फे या मिरज मतदारसंघात जवळजवळ सुरेशभाऊ खाडेंनी भरपूर काम, विकास काम केलेले आहेत.
एक नंबर.
आणि भाजप सर्व शेतकरी वर्ग म्हैसाळचं पाणी म्हणा, ते मला वाटते सुरेश भाऊनीच आणलेत पहिला इकडं आमच्या भागात नेते. आणि मिरजपूर भागाचं नंदनवन करणारे एकमेव लोकप्रिय आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे आहेत. हे माझं मत आहे जनतेला एक सांगावं की सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीमागं, भाजपाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं. ठीक.
मामा,
हो,
काय चाललंय?
काय वैरण काढी ही काय.
बर, काय आता निवडणुका लागल्या ते जिल्हा परिषद पंचायत समिती, काय कुणी विकास केला असं वाटतंय तुम्हाला?
होय होय.
विकास कुणी केला?
कसं आता काय आहे की अण्णा येते.
मग यावेळी काय तुमचं मत काय आहे, कुणाला मतदान करावं असं वाटतंय?
काय मतदान आता फुल आहे ना हो काय?
आता कुठे शेताकडे चाललाय?
होय.
बर बर. किती वय आहे तुमचं?
पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर आहे की.
शेतीला पाणी वगैरे आलंय का आता? काय शेतीला पाणी आहे का?
होय आहे की.
मिळतंय का म्हैसाळ योजनेचं?
होय.
हां, कोणामुळं मिळतंय ते आता सध्या?
खाडे सरकार. ही हिर आहे बघा वाटेकडला, इथं पाणी आलंच हो.
हां, आलंय. हे पाण्याची काही कमतरता नाही, त्यामुळं भाऊनी जे काम केलंय त्याचा म्हणजे विसर तुम्हाला नाही आहे.
नाही नाही नाही, काम भारी केले ती.
भाऊने गावात बरीच काम केलेले आहेत. काय पाण्याचं काम केले, पुन्हा वाटत गावची मी विकास चांगला केलेला आहे.
हम्म. चांग
गटरी व रस्ता संपूर्ण हे केलेला आहे. हां, शेतीला पाणी हे पाक जिथं तिथं सोडलेलं आहे.
हम्म. म्हैसाळचं पाणी मिळतंय तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला द्राक्ष बागा फुलवायला वगैरे
हां, म्हैसाळ पाणी मिळालं आणि नाही, फुलमध्ये पाणी कमी नाही,
आता गेले तीन वर्ष झालं पाणी मोफत मिळ उपलब्ध आहे ना?
हे मोबलक आहे. होय.
मोफत मोफत मिळते पाणी तीन वर्ष झालं.
हां
यावर्षी काय द्राक्ष बागांची परिस्थिती कशी आहे?
आहे काय म्हणजे हे झालेलं आहे, काय लोकांचं चांगलं पण झालेलं आहे, असं झालं
झालेलं आहे. हां, रस्ते वगैरे काय अडचणी आहेत का काय आता?
आहेत की. मला पण नाही रस्ता जरा इथं मुरुम इकडे तिकडे.
हां, मग आता भाऊंच्या माध्यमातून
हां, भाऊच करणार आहे.
भाऊंच्या माध्यमातून होईल असं वाटतंय,
हा हो, नाही होते अजून, ही गॅरंटी आहे.
गॅरंटी.
होय.
आमच्या भागात सुरेश भाऊंचं सर्व कामं आघाडीवर आहेत. रस्त्याचे असो, पाण्याचे असो किंवा कोणतेही इतर सर्व कामांना त्यांचा पुढाकार असतो कामात. त्यामुळे आता सुद्धा साधं पानंद रस्त्यांचे प्रश्न सुटत नव्हते, ते सर्व प्रश्न आता.
आता एक नंबर आणि गोरगरिबांना झटणार माणूस.
आणि गोरगरिबाच्या रानाला पाणी पोच करणारा माणूस फक्त भाऊच केला.
इकडं माणूस सुधारणी चांगली झालेली आहे आणि आम्ही काय भाजप शिवड आम्ही कुठंच जात नाही आणि सगळे कमळाला फुल आम्ही मतदान करायचं आहे.
म्हैसाळ योजना होऊन आम्हाला भरपूर सु सुखाच्या बाजू घडलेला आहे. भर सगळे रस्ते चांगले झालेले आहेत. शेतीमध्ये भरपूर फ फरक पडला आहे. आमचं बी जे पी मत करणे हे निर्णय कमळ चिन्हावर.